हॅलो, नमस्कार. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर हे बघा, माझे दोन्ही बाजूचे कनी बर्नर असं बारीक बारीक गॅस लागायला लागला. अजिबात जेवण पटकन आवरतच नाही. 10 ते 12 दिवस झाला, त्यामध्ये कचरा अडकला का काय माहीत. ते कनी आता कॉम्प्रेसरनं हवा मारायचं म्हणते, पण रोज कनी असं काय ना काहीतरी दुसरी कामं असतात आणि हे राहून जाते. आणि त्यात कसं जादाची सिंगल शेगडी खाली असल्यामुळे कनी असं काही तटत नाही. म्हणजे हळूहळू काय होईना, हे खाली फोडणी टाकायची आणि वर शिजवत ठेवायचं. अशामुळे एवढं काय अडचण वाटली नाही. तर म्हटलं आज सगळी कामं आवरले, तर आता ते काढून बघूया आणि ते बाहेर नेऊन कनी कॉम्प्रेसरनं हवा मारून त्यामधला कचरा काढून घेऊया. सकाळ सकाळी कनी बाकीचे झाडू वगैरे झालेले आहेत, भांडी झालेले आहेत, देवपूजा झालेली आहे, नीलचा डबा पण झालेला आहे. तर म्हटलं जेवणाला घालण्यापूर्वी कनी पहिल्यांदा गॅसचं काम करून घेऊया, कारण ते महत्त्वाचं आहे. किती दिवस त्याला कनी चालढकल व्हायला लागल्या आणि मी ते काढून बाहेर दिल्याशिवाय कनी ते लवकर साफ पण होणार नाही, कारण ते असंच मग राहील. करा करा, काढा काढा म्हणत कनी पाठी लागत बसायला पाहिजे. म्हणून म्हटलं स्वतः स्वतःची कामं केलेली बरी. कधी खाली जाऊन परत आणू. हे नाही जात. अरे फिट झालं का काय? जरासं मोठा पाहिजे होता. फिट्ट बसवा गेलेली, परत उलटा फिरवला. आत्ता सैल झाला आहे. करायचं नाव नाही, त्यामुळे आता स्वतः स्वतःचं कामं करायचे. थांबा, का बघूया आता. रुकना नहीं, झुकना नहीं.
कसलं फिट्ट बसले रे बाबा. निघाले निघाले. सिलेंडरचा रेग्युलेटर पण कधी काढून घेतला आहे, उगीच रिस्क नको. चला शिगडी बाहेर जाऊया आणि हवा मारून घेऊया. अरे फुटला नाही, ते बर्नर पण न्याय पाहिजे. ह्यात पण काहीतरी असू शकतं. नाही, ह्यात काय नसणार आपण आणि काहीतरी पडणार. चला, त्या कॉम्प्रेसरच्या हवेच्या प्रेशरनं कनी थोडाफार कचरा निघालेला आहे, पण कनी बऱ्यापैकी लागलेला आहे. पण अगदीच मोठा असा पहिल्यासारखा लागायला पाहिजे असेल तर कनी ते गॅस रिपेअरिंग करणाऱ्या शॉपमध्येच न्यायला पाहिजे, म्हणजे त्यांनाच कसं आतलं स्वच्छता करायला येते. चला भात लावूया आणि तुम्हाला कनी चारोळी दाखवते. आमच्याकडे म्हणजे जंगलात कनी रानमेवा असते ना, तिथे चारोळ्या भेटतात. हे बघा चारोळीचं फळ आहे. अगदी छोटी करवंद पिकल्यानंतर कशी दिसतात तसंच कनी हे चारोळीचं फळ दिसतं. तर हे खायचं, ह्याचं कनी चव अशी छान लागते, म्हणजे जास्त गोड नाही तुरट नाही, आंबट गोड अशी असते. हे खायचं आणि त्याच्या आतली कनी बी दाखवते. हे बघा हिरवा वाटाणा असते ना तशी दिसते सेम, पण ह्याच्या आतमध्ये पण बी असते, जी आपण कनी शिरखुर्मा आणि ते खिरीमध्ये वापरले जाते आणि खूप महाग असते. ते मी कशी काढायची कनी घरच्या पद्धतीने ते मी शेवटी सांगते. पहिल्यांदा जेवण आवरून घेऊया. तर एका बाजूला भात झाल्यानंतर मी एका बाजूला डाळ लावलेली आणि एका बाजूला शिमला मिरची कनी फोडणीला देऊया. शिमला मिरची काय आम्ही साध्या पद्धतीनंच केलेली आहे. आमच्याकडे ढबू मिरची म्हणतात. तेल टाकलं, त्यानंतर कांदा टोमॅटो टाकला, हळद टाकायची तेलामध्ये, मोहरी जिरं आवडत असेल तर टाकायची. त्यानंतर आमची कोल्हापूरची चटणी मीठ टाकायचं आणि शिमला मिरचीचे जे तुकडे मोठे मोठेच करून घेतलेले आहेत त्यातल्या बिया काढून पाण्यामध्ये ठेवलेले ते टाकायचं. 2-4 मिनिट कनी चांगलं तेलावर परतून घ्यायचं आणि शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर घालून शिजवून घ्यायचं.
मिरची झाल्यानंतर मी डाळ पण फोडणीला टाकून घेतलेली आहे. मिरची शिजतोपर्यंत कनी मी चपातीला पीठ मळून ठेवलं होतं. आता चपात्या करून घेऊया. घरातल्या पण आणि चार्लीच्या पण. आणि एक छोटं एक कुत्रं यायला लागले, त्यामुळे त्याच्यासाठी पण कनी एक बनवायला लागते, कारण ते चार्लीला घालायच्या वेळेतच असते आणि मग ह्याला घालायचं आणि त्याला उपाशी ठेवायचं ते असं बरं नाही वाटत, त्यामुळे मी त्याच्यासाठी पण करते. तर त्याला भूक लागलेली आहे, पहिल्यांदा त्यांना चपाती करून घेऊया, त्यांना घालूया, त्यानंतर मी तुम्हाला चारोळी कशी भाजून त्याच्यातली बी काढायची की नाही ते मी सांगते. ह्या चारोळीतलं कनी बी इतकं निघालेलं आहे, हिरव्या वाटाण्यासारखं दिसते की नाही, आणि बी आहे. आता चारोळी कशी बनवायची की नाही हे मी सांगते तुम्हाला. तर आपण घरच्या घरी की नाही चारोळीतली बी बनवूया. चारोळी तुम्हाला शिरखुर्मा किंवा खिरीमध्ये घालतात माहिती आहे, ते असते. हे चारोळीच्या फळाचं की नाही चव कशी असते माहिती तुम्हाला, ती असे छोटी छोटी तीन पानं असतात माहिती आहे का, कुठलं तर रान आहे बघा, ते तीन पानांचं ते लहानपणी कधी खाल्लं असेल तर असं आंबट गोड असेल तर तशी, आणि चिंचेच्या पानांची अशी मिक्स चव असते त्या फळाला.
तर ते फळं खायची आणि असं करवंदा एवढं कणी असं दाखवते मी, पहिल्यांदा तुम्हाला दाखवलेलं आहे, करवंदा एवढं असं फळ असतं, ते खायचं आणि त्यातली ही बी अशी निघते की नाही, ही एक दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवायची आणि आता बारीक गॅसवर कणी तव्यामध्ये मी हे भाजून घेणार आहे. हे खूप महाग असते हे कणी आता बाहेर जास्त प्रमाणात त्यांचं काहीतरी कारखाने वगैरे असतील, फॅक्टरीमध्ये तयार करत असतील, पण ह्याचे जी हे बी बघा आता बारीक गॅसवरच कणी असं भाजून घ्यायचं तव्यामध्ये. आणि या चांगल्या भाजल्या की नाही गार होऊ द्यायच्या आणि दगडानं फोडायच्या आणि त्यामध्ये ह्या बीच्या आतमध्ये पण एक छोटीशी बी असते, त्याला चारोळी म्हणतात, जी आपल्या शिरखुर्म्यामध्ये किंवा खिरीमध्ये कुठल्याही वापरली जाते ती चारोळी कनी ह्या बियांच्या आत एक कनी बी असते, ही दगडानं फोडायची भाजल्यानंतर गार झाल्यानंतर आणि त्यामध्ये एक छोटीशी बी असते, त्याला चारोळी म्हणतात. चला हे भाजून घेऊया. तोपर्यंत मी भांडी आवरते आणि पहिली जुनी भांडी लावून घेते आणि ती बेसिनमधली भांडी वगैरे आवरून घेते. बिया आपल्याकडे भाजून झालेले आहेत. आता मी कागद घेतला आणि कागदावर फोडून घेऊया. एक फोडूया. दाखवते. खाली हे ना पहिले चारोळीची बी कसली भारी आहे ना. आता एक एक असं फोडायला पाहिजे. त्यानंतर कनी दुपारचा अनारसा बनवायला घेतलेला आहे. तुम्ही म्हणत असाल की आता दिवाळी पण नाही ताई अनारसे कसे, तर हे दिवाळीत बनवलेलं पीठ आहे बघा. मी फ्रीजरमध्ये पॅक डब्यात कनी तसंच ठेवलं होतं. हे टिकतं अनारसाचं कनी पीठ, हे 6 महिने वर्षभर अगदी चांगल्या पद्धतीनं पॅक बंद डब्यामध्ये ठेवलं कनी तर टिकतं पण चांगलं आणि येते पण चांगलं. तर म्हटलं आता थोडंसं उरलेलं आहे, मावशी पण जायची होती, म्हटलं जायच्या अगोदर थोडंसं अनारसे बनवून घेऊया, म्हणजे पिल्लूला वगैरे कनी खायला पण बरं पडतंय. तर हे खसखसवर कनी अगदी दोन्ही बोटानं अधांतरी अजिबात दाब द्यायचं नाही, असंच गोल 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 फिरवत जायचं बोटानं, त्याचा आकार बनवायचा. त्यानंतर कनी तेल चांगलं कडकडीत तापू द्यायचं, तेलामध्ये खसखसीची बाजू वर ठेवायची म्हणून एकाच बाजूला कनी ते तळून घ्यायचं, म्हणजे असं आलटून पलटून अजिबात करायचं नाही. तुम्हाला दिसेलच ना, म्हणजे पहिल्यांदा मी दाखवलेलं आहे बघा, तसं आलटून पलटून असं तळायचं नाही. खसखसीच्या बाजूला फक्त उलाटण्यानं असं तेल असं म्हणजे असं शिंपडत जायचं आणि भाजून घ्यायचं मस्तपैकी, तर अनारसे तयार होतात. तर तुम्ही एकदा जर असं पोरांना आवडत असेल ना, एकदा बनवून ठेवलं आणि छोटे छोटे असे गोळे करून ठेवले की नाही, कधी खाऊस वाटेल त्यावेळी असं बनवता येतं. चला ह्यासोबतच कनी आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
अच्छा. होय.
असं उभंच ठेवायचं म्हणजे नितळायचं. खाली काहीतरी वाटी ठेवली आहे मधी आणि कडवण लावायचं चाळणी.
Everyone was celebrating like it was the greatest comeback ever. No one had their head down, except for one player.
म्हणजे तेल नितळून सगळं तव्यात येतं त्या.
He was crying because he felt like he had cost them the match. Dortmund are having one of their worst seasons, sitting 8th in the Bundesliga. But in this game against Barcelona, the fans filled the stadium an hour before kickoff. The energy was electric. Dortmund came out fighting. They went up 2-0, and the fans started to believe maybe, just maybe, a remontada was coming. But then Bensebaini accidentally scored an own goal. And just like that, dreams started to fall apart. Even Guirassy's hat trick couldn't save them. But here's what really stood out. The fans didn't leave. They stayed. They sang. They chanted, "We are proud of you." Even Barcelona posted saying, "You really made it tough for us. You've been a great opponent." These fans truly deserve.